आज आपण करमाळा शहरातील नामदेवराव जगताप प्राथमिक उर्दू शाळा या ठिकाणी आलेलो आहोत. खऱ्या अर्थाने पाहता शैक्षणिक जे नवीन शैक्षणिक वर्ष आहे 2025चं, ते 16 जून पासून सुरू होत आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी जे नामदेवराव करमाळा शहरातील नामदेवराव जगताप प्राथमिक उर्दू शाळा आहे, या ठिकाणी सुद्धा विद्यार्थ्यांचा एक शाळा प्रवेशोत्सव हा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरा केलेला आहे. विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य असेल किंवा त्यांना जे ड्रेस असतील, गणवेश असतील, तेही देण्यात आलेले आहेत. या ठिकाणी आपण पाहिलं तर जे काही अधिकारी असतील, परत या ठिकाणी माजी नगरसेवक आहेत ते फारुख जमादार असतील किंवा या ठिकाणी आपले सावंत साहेब असतील, हे सर्व या ठिकाणी आले आहेत, मुख्याध्यापक आहेत. एकंदरीत आपण आता साहेबांना नेमकं आज या ठिकाणी आलेले आहेत, विद्यार्थ्यांचं या ठिकाणी त्यांनी स्वागत केलेलं आहे. विद्यार्थ्यांना जे काय पुस्तकं असतील ते वाटप केलं आहे, गणवेश वाटप केलं आहे. साहेब, काय सांगाल?
आज या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रभर नवीन शैक्षणिक वर्षाचं विद्यार्थ्यांचं स्वागत आज स्थानिक लोकप्रतिनिधी, विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्य, सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, सन्माननीय सर्व मंत्री महोदय साहेब, महाराष्ट्रातल्या प्रत्येक शाळामध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यासाठी सुरू आहे. आणि त्याच धर्तीवर करमाळा शहरातील नगरपालिकेच्या ज्या शाळा आहे त्या शाळांमध्येही आम्ही माजी नगरसेवक, सन्माननीय काही सदस्य आहेत त्यांच्या हस्ते व सर्व अधिकारी आणि पत्रकार बांधवांच्या उपस्थितीमध्ये आम्ही पहिलीमध्ये प्रवेशित झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे या ठिकाणी सर्व गुरुजनांना स्वागत करायला सांगितलेलं आहे. शासनाचा हेतू असा आहे की आपल्या ज्या शाळा आहेत आपण दर्जेदार अध्यापन करतो, शासन त्या विद्यार्थ्यांसाठी पाठ्यपुस्तकं पुरवतं, गणवेश पुरवतं, तर त्या विद्यार्थ्यांपर्यंत पहिल्याच दिवशी पोहोचलं पाहिजे आणि सर्व विद्यार्थी त्या गणवेशापासून पाठ्यपुस्तकापासून वंचित राहिले नाहीत पाहिजे, म्हणजे प्रत्येकाला मिळालं पाहिजे, हे शासनाचं धोरण आहे. आणि शासनाने यावर्षी 25-26 या शैक्षणिक वर्षासाठी मोठ्या प्रमाणावर जनजागृती केलेली आहे. तालुक्याचे, जिल्ह्याचे सर्व अधिकारी देखील बहुतांश शाळांमध्ये, जिल्ह्यातल्या सर्व शाळांमध्ये प्रत्येक शाळेवरती भेटीसाठी गेलेले आहे आणि आम्हाला देखील खूप आनंद झालेला आहे. आज आपल्या सर्वांच्या माध्यमातून आजच्या सर्व ज्या प्रवेश झालेल्या विद्यार्थी आहेत त्यांना मी मनापासून स्वागत करतो आणि नवीन शैक्षणिक वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
साहेब, आता आपण पाहिलं तर एकंदरीत शहर, तालुका किंवा जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये शासनानं शिक्षणाचं एक विस्तारीकरण म्हणा किंवा एक या अशा एक सुरू केलेलं आहे, त्यामुळं इंग्लिश मिडियमच्या ज्या शाळा आहेत त्याचं कुठेतरी मोठ्या प्रमाणात पेव फुटलेला आहे. विद्यार्थी त्या ठिकाणी जो शिक्षक आहे तो ते विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शिकवतो, परंतु कुठेतरी आता ह्या सरकारी शाळा आहेत ह्या बंद पडण्याच्या मार्गावर आहेत आणि आता शासन ह्या सरकारी शाळाकडे विशेष लक्ष देऊन कुठेतरी विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत. काय सांगाल?
मला या ठिकाणी आदरानं आणि आनंद वाटतो सांगताना की सध्याचे सन्माननीय शिक्षण मंत्री जे आहेत आदरणीय दादासाहेब भुसे साहेब हे स्वतः इतकं तळमळीनं प्रत्येक अधिकाऱ्यापर्यंत, प्रत्येक शाळेपर्यंत, वाडी वस्तीपर्यंत पोहोचतायत आणि आमच्यासारख्या अधिकाऱ्यांना, सर्व गुरुजनांना, गावकऱ्यांना मोटिवेट करतायत की आपल्या मराठी माध्यमाच्या शाळा आहेत, जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, नगरपालिकेच्या, महानगरपालिकेच्या शाळा टिकल्या पाहिजेत, वाढल्या पाहिजेत आणि त्या शाळांमधून विद्यार्थी शिकले पाहिजेत आणि त्यासाठी जे आवश्यक प्रयत्न आहेत शासन स्तरावरून आम्ही करायला तयार आहोत असं आदरणीय दादा भुसे साहेब या ठिकाणी सांगत आहेत. आणि आम्हाला देखील आनंद वाटतो की अशा एखाद्या मंत्री महोदय इतकं उत्साहानं करतायत आणि त्यांच्याच नियोजनातून पूर्ण महाराष्ट्रभर विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी हे पाऊल उचललं गेलेलं आहे. आणि मराठी माध्यमाच्या शाळांमधून, उर्दू माध्यमाच्या शाळांमधून किंवा शासनाच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये जे आमचे शिक्षक आहेत अतिशय उच्च गुणवत्ताधारक शिक्षक आहेत. शासनाच्या ज्या विविध परीक्षा आहेत, टेट परीक्षा असेल किंवा TET असेल, या सर्व परीक्षा पार करून हे शिक्षक या ठिकाणी नोकरीस लागलेले आहेत. त्यामुळे आम्हाला पालकांना सांगताना एक विशेष आनंद वाटतो की तुम्ही दर्जेदार पद्धतीनं अध्यापन तुम्हाला हवं असेल, मुलगा चांगला घडावा असं वाटत असेल तर आमच्या शिक्षकांच्या ताब्यात द्या. जिथं काही उणीवा असतील त्या आम्हाला प्रशासनाला सांगा. आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थांचे जे पदाधिकारी आहेत सावंत सरांसारखे किंवा इतर पदाधिकारी आहेत यांच्या माध्यमातून आम्ही ते सर्व सोडवण्याचा प्रयत्न करू असं या ठिकाणी मी सर्व पालकांना अभिवचन देतो.
या ठिकाणी आपल्यासोबत इथले नगरसेवक आहेत, जे इथले ह्या प्रभागाचे परमनंट नगरसेवक आहेत, पप्पू सावंत म्हणून आहे ते. काय सांगाल तुम्ही, या जी इथली शाळा आहे नगरपालिकेची, इथं प्रत्येक वेळेस कार्यक्रम असेल किंवा तुम्ही वैयक्तिक जातीने या ठिकाणी लक्ष देत आहेत, काय सांगाल?
ही शाळा माझ्या प्रभागात आहेच आणि ही शाळा मला म्हणजे आपली शाळा अशी वाटते. हे उर्दू शाळा, नगरपालिकेची उर्दू शाळा आताच आमचे मित्र बनसोडे साहेब यांनी सांगितलं की शासनाचं धोरण आहे की मराठी शाळा, शासनाच्या ज्या शाळा आहेत त्या टिकल्या पाहिजेत. आता सध्या शैक्षणिक बरंच म्हणजे बाजार झालेला आहे, तसं तरी शासनाने धोरण आखलेलं आहे की मराठी शाळेच्या माध्यमातून सर्व विद्यार्थी घडवायचे आणि हे घडले पाहिजेत. आणि हे वार्डातली शाळा असल्यामुळं आवर्जून आम्ही लक्ष देऊन हे तर सामाजिक काम म्हणजे वह्या वाटप असेल इतर सर्वच म्हणजे हे शाळा माझी शाळा आहे असं मी समजून नेहमीच सहकार्याची भावना ठेवत असतो.
करमाळा शहरातील तालुक्यातील एक सामाजिक कार्यकर्ते फारुख जमादार आहेत. काय सांगाल, तुमचं शक्यता आता ही प्रभागातली म्हणा किंवा तुमच्या इथली शाळा आहे असं म्हणण्यापेक्षा तुम्ही शहरातील अनेक शाळांमध्ये तुम्ही स्वतः वैयक्तिक जाता, लक्ष देताय, काय सांगाल किंवा ह्या शाळेचं काय वैशिष्ट्य सांगाल?
ही शाळा जवळजवळ 100 वर्षापेक्षा अधिक काळाहून चालू आहे आणि ह्या शाळेमध्ये महाराष्ट्रात मला वाटतं की पहिली ते दहावी उर्दू शाळा ही करमाळा शहरात आहे आणि या कामी आमचे बनसोडे साहेब अनेक लोकांचा ह्यामध्ये सहभाग आहे. यावर्षी शाळेचा दहावीचा निकाल 100% लागला आणि त्याचं श्रेय आमचे मुख्याध्यापक आणि आमच्या दोन भगिनी ज्यांनी अहोरात्र कष्ट घेऊन दहावीचे 14चे 14 विद्यार्थी पास उत्तीर्ण केलेले, त्यांचा तो मोठा सहभाग होता. उर्दू शाळेमध्ये आमच्यासारखे अनेक सामाजिक कार्यकर्ते आहेत, ते शाळा टिकवण्यासाठी म्हणा किंवा काही त्यांना विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सतत प्रयत्न करतात. त्यामध्ये आमचे मित्र, आमचे नेते माननीय संजय सावंत यांच्या 3 पिढ्यापासून, म्हणजे माजी नगराध्यक्ष DK Sawant, त्यांचे चुलते कैलासवासी सुभाष अण्णा सावंत, माजी उपनगराध्यक्ष दादासाहेब सावंत आणि स्वतः आता संजय सावंत हे जातीने लक्ष घालत आहेत. काही अडचणी आल्या तरी आम्ही ते स्वतः हक्काचे, म्हणजे त्यांची स्वतःची शाळा आहे असं समजून ते क्षणातच या ठिकाणी येऊन त्यांच्या रूपाने ते काय असेल ते मदत करतात.
हक्काचं व्यासपीठ आहे. नक्कीच या ठिकाणी आता आपण अनेक विविध मान्यवरांच्या म्हणजे मतं जाणून घेतली. या ठिकाणी आपल्यासोबत शाळेचे मुख्याध्यापक आहेत. सर, काय सांगाल शाळेची गुणवत्ता आणि शाळेमध्ये आता हा विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला गेला, भविष्य काळामध्ये सुद्धा विद्यार्थ्याच्या गुणवत्तेविषयी काय सांगाल?
खरं सांगायचं तर गेले 4 वर्षामध्ये आमचे शाळेचा पट दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. इतर इंग्रजी माध्यमातून शाळेतून आमच्याकडे येणाऱ्या विद्यार्थ्यांचा कल भरपूर आहे. तसंच यावेळेस आम्ही गुणवत्ताच्यावर खूप भर दिलेला आहे. गेले 5वी आणि 8वी मध्ये शिष्यवृत्ती आमचे भरपूर मुलं पास व्हायला लागलेत. तसंच इतर जे परीक्षा असतात, GTS परीक्षामध्ये आमची एक मुलगी जे राज्यामध्ये 13वा नंबर आला आणि जिल्ह्यामध्ये पहिला नंबर आलेला आहे. त्यामुळे गुणवत्ता दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आणि मला वाटतंय की 10वीचा निकाल जे आमचा 100% लागलेला आहे, त्यामुळे निश्चित आमची गुणवत्ता बघून मुलांची म्हणजे जे संख्या आहे जे वाढणार आहे आमची. आणि सध्याचा पट जवळजवळ 180 पर्यंत आमचा पट गेलेला आहे. गेले 4-5 वर्षामध्ये आमचा पट 20 पहिली एका वर्गामध्ये 25 पेक्षा जास्त झालेला आहे.
तर अशा पद्धतीने आमच्या शाळा जे भविष्यात पण खूप चांगलं काम करणार आहे. तसं आमचा खूप सहकार्य असतंय प्रशासनाचा आणि इथं जे पदाधिकारी आहेत सगळ्यांचा खूप जे मदत असते. एक जरी फोन केला, उदाहरणार्थ कालची गोष्ट आहे, थोडासा बांधकाम वगैरे समोर चालू होता, एक फोन केला की लगेच सगळे येऊन सगळं यंत्रणा येतात आणि इकडे साफसफाई आणि स्वच्छता करून जातात. त्यामुळे पालकांचा पण उत्साह वाढत आहे आणि मुलांचा पण उत्साह वाढत आहे की शाळेमध्ये जे आहे जे बेसिक जे गरजा आहेत त्यांची गुणवत्ता जी आहे बेसिक गरजा चांगल्या होणार आहेत. त्यामुळं पालक आमच्याकडे येण्याचा कल जास्त आहे शाळेमध्ये. सध्या 20 पट झालेला आहे आमच्या शाळेचा पहिलीचा, अजून वाढण्याची शक्यता पण आहे त्याच्यामध्ये.
यामध्ये सर आपण पाहिलं तर ज्या अनेक प्रशासन यंत्रणा आहेत त्या यंत्रणांमध्ये खरं तर जे जर गुणवत्ता आपण देत नसेल तर कुठेतरी आपल्या कर्मचाऱ्यांचा, शिक्षकांचा अभाव सांगितला जातो आणि गुणवत्ता त्यामुळेच आमच्या म्हणजे कुठेतरी आम्हाला ते कर्मचारी मिळत नाहीत किंवा इतर काय मिळत नाही अशी कारणं पुढे केली जातात, परंतु आपण तसं काय पुढे करत नाही, पण गुणवत्ता देण्याचं अभिवचन देत आहे काय?
सर कसं आहे, कर्मचारी कमी आहेत हे आहेत जरा ते सांगतात, पण आम्ही इथं सांगू शकतो की प्रत्येक शाळे शिक्षकाकडे दोन दोन वर्ग असले आहे तरी पण गुणवत्तामध्ये काय फरक पडलेला नाही. कारण शिक्षकांनी जर ठरवलं की आम्ही काम करणारच आहे तर ते काम गुणवत्ता देऊ शकतात. त्याचाच मोबदला असा आहे की आमच्या शाळेची पटसंख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. गेले 120, ज्यावेळेस मी मुख्याध्यापक झालो 3 वर्ष 4 वर्षापूर्वी 120 125 पट होता, आता 180 पर्यंत पट गेलेला आहे आमच्या शाळेचा. तर शिक्षक खूप जे आहे उत्साहाने काम करतात आमचे आणि समाजाचा पण आमचा मोठा पाठिंबा आहे, त्यामुळे आमची गुणवत्ता आणि शाळा प्रगती पथकावर आहे सध्या.
तर नक्कीच या ठिकाणी आपण पाहिलं की नामदेवराव जगताप नगरपालिकेची जी उर्दू शाळा आहे या ठिकाणी या शाळेमध्ये जो हे जे जे बालचमू आहेत यांचा प्रवेशोत्सव हा मोठ्या आनंदात या ठिकाणी साजरा झाला. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर पालक आलेले आहेत, पालक या ठिकाणी प्रवेश घेण्यासाठी आतुर झालेले आहेत आणि खरं तर या ठिकाणी बनसोडे साहेब आले, त्यांनी सुद्धा या विद्यार्थ्यांचं कौतुक केलेलं आहे. त्यांना जे गणवेश असेल किंवा त्यांना पुस्तक असतील हे त्यांनी त्यांच्या हस्ते वाटप केलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे जे नगरसेवक आहेत संजय सावंत यांनी सुद्धा या ठिकाणी विद्यार्थ्यांचं स्वागत केलेलं आहे. त्या सामाजिक कार्यकर्ते फारुख जमादार यांनी सुद्धा यांचं सुद्धा या शाळेकडे जातीनं वैयक्तिक असं लक्ष असतं, त्यामुळे शाळेची गुणवत्ता ही दिवसेंदिवस वाढत आहे. दहावीचा जो निकाल आहे तो 100% या ठिकाणचा लागलेला आहे आणि त्या इथून सुद्धा भविष्यामध्ये अशाच प्रकारची गुणवत्ता आम्ही इथून पुढे मेंटेन करण्याचं काम करू अशा प्रकारचं अभिवचन जे शाळेचे मुख्याध्यापक आहेत त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. तर करमाळा शहर आणि शहरातील ज्या काही नगरपालिकेच्या ज्या काही शाळा असतील त्यासाठी त्या शाळा सुधारण्यासाठी आणि तिथला पटसंख्या वाढण्यासाठी आम्ही सदैव अशा शाळांना मदत करू अशा प्रकारचं अभिवचन हे बनसोडे साहेबांनी सुद्धा दिलेलं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये या मराठी शाळा वाढल्या पाहिजेत, टिकल्या पाहिजे आणि विद्यार्थी चांगल्या प्रकारे घडला पाहिजे याच ठिकाणी अशा प्रकारची आपण अपेक्षा व्यक्त करूया. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामॅन प्रशांत भोसले सह सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.